सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आपल्याकडे लवकरच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे आणि यावरती आपल्या सर्वांना माता महालक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर या महिन्यामध्ये एकूण किती मार्गशीर्ष गुरुवार आलेले आहेत, आपण कोणती सेवा करावी, त्याचबरोबर आपण कोणत्या चुका टाळाव्यात, हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. वर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबरपासून होणार आहे आणि त्याचबरोबर यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी आहे, तिसरा गुरुवार हा आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे आणि अमावस्या हे 19 तारखेला असणार आहे. म्हणून यावर्षी फक्त 4 गुरुवार असणार आहेत. तर हे चारही गुरुवार आपल्याला नित्यनेमाने महालक्ष्मी आणि उपवास करून करायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर माता लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा केली तर इतर वेळेपेक्षा आपल्याला 1000 पट अधिक पुण्य भेटत असतं. म्हणूनच आपल्याला चारही गुरुवारी खूप मनापासून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुम्ही जर नव्यानंच हे उपवास करणार असाल तर ह्या वर्षीपासून नक्की सुरुवात करा. त्याचबरोबर आपल्याला पहिल्याच गुरुवारी संकल्प करून मगच आपल्याला गुरुवारची सेवा करायला सुरुवात करायची आहे. आणि त्याचबरोबर यावर्षी जेव्हा मार्गशीर्ष सुरू होतो तेव्हाच लग्न कार्य देखील सुरू होत असतात. म्हणूनच तुम्हाला सांगते की जर तुम्ही पहिला गुरुवार धरणार असाल तर तुम्हाला सगळेच गुरुवार धरावे लागतील, किंवा तुम्ही जर पहिला गुरुवार धरला नाही आणि दुसऱ्या गुरुवारपासून सुरुवात केली तर तसं चालणार नाही. तुम्ही जर पहिला गुरुवार केला तर तुम्हाला चारही गुरुवार करणं बंधनकारक आहे आणि तुम्ही जर पहिला केला नाही तर कोणताच गुरुवार करू नका. मग असं करू नका की पहिला करते किंवा शेवटचा करते करते तिसरा करते, असं करू नका. एक गुरुवार केला असेल तर सलग चारही गुरुवार करा. त्यातच चारही गुरुवार सोबत आले आणि साहजिकच स्त्रियांना या चारही गुरुवारमध्ये एकदा तरी मासिक धर्म येतो आणि एक गुरुवार जातो. तर जरी तुम्हाला मासिक धर्म आला तरी देखील तुम्हाला दुसऱ्यांकडून पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि पोथीचं वाचन देखील करायचं आहे. पण अगदीच तुमच्याकडे कुणीच नसेल, घरी तुमच्या शेजारी कोणी नसेल किंवा घरामध्ये देखील पूजा मांडणी आणि पोथी वाचायला कोणी नसेल तर तुम्हाला त्या गुरुवारी फक्त मनात महालक्ष्मीचा जप करायचा आहे. श्री कुठलीही सेवा करायची नाही, पण उपवास मात्र तुम्हालाच करावा लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तर ह्या महिन्यामध्ये मांसाहार करूच नाही, कारण मार्गशीर्ष महिन्या लागल्या लागल्यास म्हणजे याच्या आधीच आपलं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण सुरू असतं किंवा आपल्याला ते करायचंच असतं, कारण दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामी चरित्र सारामृताच असतो. म्हणून या महिन्यामध्ये मांसाहार करू नका, कारण या महिन्यामध्ये चंपाषष्ठीसुद्धा असते आणि त्याचबरोबर दत्त जयंतीसुद्धा असते. काही जण गुरुचरित्राचं पारायण देखील करत असतात. इतका पवित्र असा हा महिना असतो, मग मांसाहार करून आपलं थोड्यासाठी आपलं हे करून घ्यायचं. तर म्हणून शक्य असेल तर या महिन्यामध्ये मांसाहार करू नका. तर तरीही मी सांगते, पण ज्याची त्याची इच्छा असते. तर पण ज्या स्त्रिया किंवा जे पुरुष हे व्रत करणार गुरुवार तर त्यांना हा नियम आहेच की त्यांनी चारही गुरुवारी मांसाहार करू नये. असं करायचं नाही की बुधवारी मांसाहार करायचा आणि गुरुवारी उपवास करायचा, हे अतिशय चुकीचं आहे. असं करायचं असेल तर उपवासच करू नका, कारण कोणतीही गोष्ट ही मनापासून करणे खूप गरजेचे असते. त्यानंतर या चारही गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची असते. ती अतिशय सोपी असते. महालक्ष्मीचं पुस्तक असतं, ते आपल्या घरामध्ये ऑलरेडी मागच्या वर्षीचं असतंच आणि नसलं तरी आपण ते विकत आणू शकतो. त्यामध्ये पूजेचे सर्व नियम आहेत आणि देवीची एक कहाणी असते आणि शेवटला आरती असते. त्याचबरोबर देवीची स्तुती आणि महालक्ष्मी अष्टक असतं, आपल्याला ते वाचायचं असतं आणि मग देवीची आरती करून करून देवीचा उपवास सोडायचा असतो. आणि शक्य झालं तर या गुरुवारी देवीला महालक्ष्मीची सर्वात आवडती जो प्रसाद आहे तो आहे तांदळाची खीर. आपल्याला देवीची आवडीची तांदळाची खीर देवीला गुरुवारी द्यायचीच आहे. असं झालं तर तुम्ही चारही गुरुवारी देवीला तांदळाची खिरीचा प्रसाद दाखवू शकता, पण जर नसेल शक्य होत तर दुसरा कुठलाही गोडाचा पदार्थ चालणार आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण महालक्ष्मीची सेवा करत असतो, मनामध्ये भाव असणं अतिच असतं. जर तुमच्याकडून कुठं लग्न कार्याला गुरुवारच्या दिवशीच तुम्हाला जाणं झालं तर अगदी दिवसभरात तुमच्याकडून सेवा नाही झाली तरी चालेल, पण संध्याकाळी येऊन मात्र पोथीचं वाचन करणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच तो गुरुवार पूर्ण होतो. त्यानंतर या गुरुवारला शक्य असेल तर आपल्याला फक्त फळं खाऊन किंवा दूध किंवा चहा घेऊनच हा उपवास करायचा असतो. तसं तर दूध, फळं आणि चहावरतीच हा उपवास केला जातो, पण काहींच्या काही समस्या असतात आरोग्याविषयी, काहींच्या गोळ्या चालू असतात, त्यांना ते शक्य होत नाही. मग त्यांनी खिचडी खाऊन जरी उपवास केला तरी चालणार आहे, पण शक्य असेल तर दूध आणि फळे खाऊनच हा उपवास करावा. पण काही वेळेला असं होतं की काही स्त्रिया ह्या प्रेग्नंट असतात किंवा काही वयस्कर असतात, त्यांना उपवास करणं शक्य होत नाही, तर त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, कारण देवीच्या सेवेला.
खूपही केला तरीही चालणार आहे, पण करायचीच आहे. त्याचबरोबर विधवा स्त्रिया हा उपवास करू शकतात का? तर हो, विधवा स्त्रिया देखील हा उपवास करू शकतात, कारण देवी कधीच काही भेदभाव करत नाही. त्याचबरोबर जर आपला मासिक धर्म असेल तर चौथ्या दिवशी आपण देवीची पूजा करू शकतो का? कारण का काही जण म्हणतात की चौथ्या दिवशी संध्याकाळी आंघोळ केली की आपण देवीची पूजा करण्यासाठी सज्ज होतो, पण तसं नाही आहे. जरी आपण चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ केली तरी तास बदलत नाही आणि दिवससुद्धा बदलत नाही. म्हणून चौथ्या दिवशी तुम्ही देवीची सेवा करू शकत नाही. पाचव्या दिवशी करू शकता, पण चौथ्या दिवशी ते जमत नाही. म्हणून जर तुम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही सेवा करू शकत नाही. ज्याप्रमाणे आपण दिवाळीला सर्व काही घर वगैरे स्वच्छ करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या आधी घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं असतं. पण यामध्येच आपल्याकडून एक खूप मोठी चूक होत असते की सर्व गृहिणी काय करतात, गुरुवारच्या दिवशीच सर्व घर घासून पुसून अगदी स्वच्छ करून ठेवतात. हीच खूप मोठी चूक असते, कारण माझी आई नेहमी म्हणायची की खूप घासून घासून आणि झाडून झाडून आपण लक्ष्मीला वाटी लावत असतो. म्हणूनच गुरुवारच्या दिवशी कधीही फरशी पुसू नये. आणि त्याचबरोबर आपल्याला घरामधील जे जाळी जळमटं असतात, पंखे वगैरे असतात, ते देखील आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचे नाही आणि आपले केस देखील धुवायचे नाहीत. बघा, ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला जर नसेल पटत तर तुम्ही करू शकता, पण निदान या दिवशी आपलं घर तसंही स्वच्छच असतं. आदल्या दिवशी तुम्ही फरशी वगैरे छान पुसून ठेवा आणि घर आधीच आवरून ठेवा, म्हणजे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी जास्त लोड पण येणार नाही आणि आपल्याकडून चुका पण होणार नाही. कारण आपल्याला जिथे पोथी मांडणी करायची असते तिथली जागा तर आपल्याला स्वच्छच करून घ्यायची असते, मग ती तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवू शकता. पण गुरुवारच्या दिवशी शक्य असेल तर लादी पोछा करू नये आणि झटकफटकसुद्धा करू नये. बरोबरच आपण जे स्वामी महाराजांचे, म्हणजे बघा काही स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, त्यांनी स्वामी महाराजांचे 11 गुरुवार धरले असतील किंवा काही ठिकाणी 5 गुरुवार केले जातात, ते गुरुवार देखील तुमचे मार्गशीर्ष असेल तर ते गुरुवार या गुरुवारच्या म्हणजे महालक्ष्मीच्या गुरुवारमध्ये मोजायचे का? तर नाही. जर तुम्ही महालक्ष्मीचे गुरुवार करत असाल तर स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार तुम्हाला या गुरुवारमध्ये मोजता येणार नाही. तुम्ही उपवास करू शकता आणि पण तुमच्याकडून देवीची सेवा आणि स्वामी महाराजांची सेवा दोन्ही सेवा शक्य होणार नाही. उगाच काहीही करण्यात काहीच अर्थ नसतो. म्हणून देवीचे हे 4 गुरुवार आहे ना, ते देवीचे 4 गुरुवार तुम्ही देवीच्याच नावाने करा आणि पुढच्या गुरुवारपासून मागचे गुरुवार मोजून ठेवा आणि 4 गुरुवार झाल्यानंतर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही स्वामी महाराजांचे गुरुवार काउंट करत जा आणि तेच गुरुवार तुम्ही मोजण्यात धरा, कारण एकामध्ये 2 सेवा चालत नाही. म्हणून तुम्ही जर स्वामी महाराजांची गुरुवार करत असाल तर महालक्ष्मीचे केलेल्या गुरुवारमध्ये ते गुरुवार तुम्हाला मोजता येणार नाही.
तर अशाच पद्धतीने आपल्याला महालक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. अजून काही माहिती असेल तर ती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. भेटूया पुढच्या आणखीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.